बहारदार नृत्य, मनाला भुरळ घालणारी अदाकारी आणि चैतन्य निर्माण करणाऱ्या घुंगरांच्या आवाजाने मनोरंजन करायला मदनमंजिरी सज्ज झाली आहे. सध्या सगळीकडेच फुलवंतीची चर्चा सुरू आहे. या चित्रपटातील मदनमंजिरी हे नवं गाणं नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. बाबासाहेब पुरंदरे यांच्या लेखणीतून उतरलेली फुलवंती कादंबरी स्वरूपात 11 ऑक्टोबरला आपल्या भेटीला येणार आहे. अतिशय ठसकेबाज शब्दरचना गीतकार डॉक्टर प्रसाद बिवरे यांची असून वैशाली माडे यांच्या आवाजाने या गाण्याला चार चांद लागले आहेत. संगीत अविनाश विश्वजित यांचं आहे तर नृत्य दिग्दर्शन उमेश जाधव यांचं आहे. या गाण्यातला जोश हा प्रत्येकाला मंत्रमुग्ध करणारा आहे. गाण्याचे बोल हे खूपच सुंदर आहे. संगीतही तितक्याच ताकदीचं आहे. त्यामुळे हे गाणं गाताना खूपच मजा आल्याचं वैशाली सांगते. प्रेक्षकांना हे गाणं नक्कीच ठेका धरायला लावेल. प्राजक्ताच्या नृत्यानं या गाण्याला अजूनच रंग चढला आहे. अशी ही भव्य कलाकृती 11 ऑक्टोबरला रसिकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटाचे संवाद लेखन हे प्रवीण तरडे यांनी केले असून दिग्दर्शन स्नेहल प्रवीण तरडे करत आहेत. अविनाश विश्वजित यांनी संगीताची धुरा सांभाळली आहे. तर कुमार मंगत पाठक, अभिषेक पाठक, मंगेश पवार, श्वेता माळी, प्राजक्ता माळी या चित्रपटाचे निर्माते आहेत. तर अमोल जोशी प्रोडक्शन आणि मुरलीधर छतवानी, रवींद्र ओटी हे चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. चित्रपटाच्या संगीत वितरणाची जबाबदारी ही पॅनोरमा म्युझिकने सांभाळली आहे.
तर तुम्ही फुलवंती सिनेमातलं मदनमंजिरी हे गाणं पाहिलं का? हे गाणं तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.